नमिला गणपती माऊली सारजा आता गुरुराया दंडवत. गुरुराया चरणी मस्तक ठेविले आपल्या दासाला द्यावी मती. गुरुराया तुझा ऐसा नाही सखा, कृपा करुणी रंका धरी हाती. तुका म्हणे माता पिता गुरुबंधू, तूच कृपा सिंधू गणराया. श्री गणेश हे हिंदूंचे आद्य दैवत असून वैदिक कालापासून गणेश पूजनाची परंपरा चालू आहे. प्रामुख्याने महाराष्ट्रात व दक्षिण भारतात गणपतीची पूजा सर्वाधिक प्रमाणात केली जाते. ज्याप्रमाणे समर्थ रामदास स्वामींनी गावोगावी हनुमंताची मंदिरे उभारली, तसेच विद्यारण्य स्वामींनी दक्षिण भारतात गावोगावी गणेश मंदिर उभारत शक्ती आणि बुद्धीची देवताची उपासना केली आहे. तर आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील श्री गणेशाची पीठे आणि पद्मालय हे अर्धपीठ कसे निर्माण झाले. महाराष्ट्रात एकूण गणेशाचे अडीच पीठ आहेत. प्रथम पीठ पुणे जिल्ह्यातील मोरगावचा मयुरेश्वर गणपती, दुसरे पीठ जालना जिल्ह्यातील राजूरचा महागणपती आणि जळगाव जिल्ह्यातील पद्मालय प्रवाळ गणपती हे अर्धपीठ मानले जाते. अशी या पीठांची नोंद वैदिक ग्रंथात आढळते. गणेश पुराणात ही पीठे कशी निर्माण झाली त्याबाबत वर्णन असे आहे की मोरगावच्या मुख्य क्षेत्री ऋषी मुनींनी अनुष्ठाने आरंभ केली, तपही केलेत, यज्ञही सुरू केलेत. पण मैथिल देशातील गंडकी नगरीतील राजा सिंधू राक्षसाला ते सहन होईना. त्या ऋषीमुनींचा त्याला राग यायचा. तो त्या ऋषीमुनींच्या तपश्चर्येमध्ये व यज्ञामध्ये अडथळे आणून त्यांचे यज्ञकुंड नष्ट करून त्यांचे पूजा साहित्य उधळून लावी. त्यामुळे त्या सिंधू राक्षसाला सर्व ऋषीमुनी त्रासून गेलेले होते. कारण या सिंधू राक्षसाला सूर्यदेवाने अमृतत्वाचा वर दिल्यामुळे तो खूपच मारला होता व तो ऋषीमुनींना त्रास देऊन त्याने ऋषीमुनींचे जिने अवघड केले होते. त्यामुळे देवही त्याला घाबरायला लागले होते. मग एकदा सर्व देव व ऋषीमुनी मिळून कैलास पर्वतावर तपश्चर्या करीत असलेल्या भगवान शंकराकडे गेले व त्याने सिंधू राक्षसाला ठार मारण्यासाठी भगवान शंकरांना प्रार्थना केली. तेव्हा भगवान शंकरांनी त्यांना सांगितले की सूर्यदेवाने सिंधू राक्षसाला अमरत्वाचा वर दिला आहे, त्यामुळे त्यास ठार मारणे शक्य नाही, तर तुम्ही त्याला मारण्यासाठी श्री गणेशाची आराधना करा. तेव्हा भगवान शंकरांनी सांगितल्याप्रमाणे त्या राक्षसाला मारण्यासाठी देवांनी आणि ऋषीमुनींनी गणेशाला प्रसन्न करण्यासाठी मोठे यज्ञ करून तप केले. त्या यज्ञाने श्री गणेश प्रसन्न झाले आणि भाद्रपद शुद्ध चतुर्थीला यज्ञातून प्रथम मोर आणि नंतर श्री गणेश प्रकट झाले. म्हणून मोरगावचं मयुरेश्वर प्रथम गणपती या नावाने हे धर्मपीठ ओळखू जाऊ लागले. सर्व ऋषीमुनींनी यज्ञातून प्रकट झालेल्या त्या मयुरेश्वर गणेशाची स्तुती केली व सिंधू राक्षसाला ठार मारण्याची विनंती केली. तेव्हा त्या मयुरेश्वर गणपतीने त्या सिंधू राक्षसाचा वध करून देवांना व ऋषींना त्याच्या त्रासापासून मुक्त केले. देवांना त्याचा खूप आनंद झाला. आकाशात डोल नगारे वाजू लागले. देवांनी स्वर्गातून गणेशावर पुष्पवृष्टी केली. सिंधू राक्षस मेलाचा आनंद सर्व ऋषी मुनींना झाला. पण कमलासूर नावाचा सिंधू राक्षसाचा एक सेनापती होता. सिंधू राक्षसाला ठार केल्याची वार्ता ऐकल्याबरोबर सिंधू राक्षसाचा सेनापती कमलासूर चौताळून श्री गणेशाच्या अंगावर चाल करून आला.
तेव्हा श्री गणेशाने त्याचाही शिरच्छेद केला, पण त्यालाही अमृतत्वाचे वरदान प्राप्त असल्यामुळे श्री गणेशाने त्याचे शिरच्छेद केल्यावरही त्याचे शिर धडास चिटकून तो पुन्हा पुन्हा जिवंत होऊ लागला. तेव्हा ब्रह्मदेवाच्या मुली रिद्धी आणि सिद्धी या गणेशाच्या पत्न्यांनी गणरायांना सांगितले की या दुष्ट मायावी राक्षसाच्या शरीराचे तीन तुकडे करून ते तीन तुकडे तीन ठिकाणी फेकून द्या, म्हणजे तो परत जिवंत होणार नाही. त्याप्रमाणे श्री गणेशांनी कमलासुराचे शरीराचे तीन तुकडे केले आणि ते तीन ठिकाणी फेकून दिले. शिर व हृदय स्वानंदपूर मोरगावला पडले व खांद्यापासून बेंबीपर्यंतचा भाग राजूरला फेकला गेला आणि राहिलेला पायापर्यंतचा भाग जळगाव जिल्ह्यातील पद्मालय या ठिकाणी येऊन पडला. अशा प्रकारे मृत्यूच्या शय्येवर पडलेल्या कमलासुराला आता आपला मृत्यू श्री गणेशाच्या हातून अटळ आहे असे समजताच तो श्री गणेशाला शरण गेला आणि मृत्यूसमय ओमगण हा एक अक्षरी मंत्राचा जप कमलासुराच्या मुखातून बाहेर पडू लागला आणि तो ओमगण मंत्र म्हणत म्हणत गणेशाला पूर्णपणे शरण येऊन श्री गणेशाला म्हणाला की आपण जसे मोरगावी प्रकट झालात त्याप्रमाणे माझ्या शरीराचे तीन भाग आपण जे जेथे फेकले आहेत तेथे तेथे आपण धर्मपीठ स्थापन करून त्या त्या ठिकाणी प्रगट व्हावे अशी प्रार्थना कमलासुराने श्री गणेशाला केली. कमलासुराची मृत्यूशय्येवरील ही प्रार्थना श्री गणेशाने मान्य केली आणि तथास्तु म्हटले आणि जेथे जेथे कमलासुराचे शरीराचे तीन तुकडे पडले त्या त्या ठिकाणी श्री गणपती प्रगट झाले. कमलासुराचे शिर व हृदय स्वानंदपूर मोरगाव येथे पडले, तेथे श्री गणपती मयुरेश्वर नावाने प्रकट झाले. कमलासुराचा खांद्यापासून बेंबीपर्यंतचा भाग राजूरला फेकला गेला, तेथे श्री गणपती महागणपती नावाने प्रकट झाले आणि राहिलेला पायापर्यंतचा भाग जळगाव जिल्ह्यातील पद्मालय येथे पडला, तेथे श्री गणपती प्रवाळ नावाने प्रकट झाले. कमलासुराचा पायाचा भाग येथे पडला म्हणून पद्मालय पद्मस्थान मानले जाऊ लागले. पद्मस्थान म्हणजे पद्माचे, कमळाचे म्हणून पद्मालय ओळखले जाऊ लागले. असे हे ठिकाण पुराण कालापासून तालुका एरंडोल जिल्हा जळगावमध्ये असून हे खानदेशाचे भूषण आहे.